हॅलो, नमस्कार. तर अ, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि बरेच दिवस व्लॉग नव्हता, ह्याचं रिझन मला थोडं बरं नव्हतं. स्टील मी थोडी अ, काय म्हणता येईल, थोडे लो फील होत आहे मला, काही समजत नाही आहे, काही सुचत नाही आहे. तर मग अ, तर मग अ, म्हणून काही दिवस म्हणजे दोन तीन दिवस काही अपलोड नाही केलं. बाय the way, आता आमच्या घरी नवीन पाहुणा आला आहे, म्हणजेच माझा आता यावर्षी ट्वेंटी फिफ्थ बड्डे आहे. सो त्याचं ॲडव्हान्स गिफ्ट म्हणून अभिने मला गिफ्ट केलं आहे हे पिल्लू. हे आमचं छोटू पिल्लू जे असं ए सीच्या समोर झोपतं आणि सारखं झोपून असतं. तर <laughs> ते लहान आहे कारण आता एक महिन्याचं आहे ते, आणि त्यालाच आता वॅक्सिनेशनसाठी नेतोय आम्ही. सो पूर्ण आजचा व्लॉग ह्यासाठीच असणार आहे की आम्ही यालाच घेऊन चाललो आणि ह्याची शॉपिंग होणार आहे. ओ शिट, हा असा त्याला ए सी लागतो आणि त्याच्यासाठी आम्हाला चोवीस तास ए सी चालूच ठेवावा लागतो. आमचं बाळ उठलं उठलं नाही, परत झोपलं, नुसता झोपा काढ. त्याला काहीतरी फिफ्टी डेजना द्यायचं असतं वॅक्सिनेशन. आता तो आहे फॉर्टी सेवन डेजचा. आणि अं, माझं असं झालं की अं, मला खूप भीती वाटते, कारण उगाच आपण रिस्क कशाला घ्या, त्यापेक्षा त्याला आणलंय, त्यानंतर आता तीन चार दिवस झाले आहेत. तर अं, म्हटलं आज जाऊया डॉक्टरांकडे आणि आपण डॉक्टरांना सगळं विचारूया. त्यांच्या त्यां- त्यांनी जर सांगितलं दोन दिवसांनी काय वॅक्सिनेशन एवढी काही गरज नाही, तर काहीच इश्यू नाही आहे. पण उगाच आपण आपलंच हे करायचं अर्थ नाही, उगाच काहीतरी प्रॉब्लेम व्हायला नको. त्यापेक्षा डॉक्टरांच्या सजेशन खाली सगळं करणं हे उत्तम. त्याला खाणंही आम्ही उत्तम प्रकारचंच देतो आहे आणि अं, सगळंच छान आहे. तर ते डॉक्टरांना फक्त आपल्याला आता डॉक्टरांचं कन्सल्टेशन घ्यायचं आहे की अं, आम्ही इतके टाईम देतो, आता आम्ही चार टाईम देतो, चार टाईम योग्य आहे का, कारण तो लहान बाळ आहे. तर आम्हाला त्या पेट शॉपमधनं, सॉरी आपलं ज्या पेट शॉपच म्हणू शकतो आपण त्याला, कारण तिकडनं फूड वगैरे मिळतं ते तिकडनं त्यांनी आम्हाला सांगितलं जेव्हा आम्ही त्याला त्याच्यासाठी खायला घ्यायला गेलो गेलो तेव्हा की अं, तुम्ही अं, त्याला चार टाईम खायला द्या. तर मग आम्ही त्याला आता चार टाईम खायला देतोय. तर मग ते योग्य आहे की नाही हे डॉक्टर चांगलं सांगू शकतात. सो माझं असं झालं की आपण डॉक्टरांकडे जाऊया आधी, डॉक्टरांना सगळं विचारूया. ते जर म्हणाले की आजच वॅक्सिनेशन देऊया आपण आणि काहीतरी रेबीजचं पण इंजेक्शन असतं, सो ते दोन्ही जर देता आलं तर मग अतिउत्तम.
मग दोन्ही एका टाइमला मग टेन्शन नाही राहणार महिनाभर. पण त्याला घरीच, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ज्यांच्याकडे गोल्डन रिट्रीवर आहेत त्यांना हा इश्यू माहितीच आहे की त्यांना फंगल लगेच होतं, कारण त्यांचे केस भरपूर असतात, तर ते सुकत नाहीत केस पटकन आणि ते इतके चपळ असतात, सारखे ते प्लेफुल आहेत की आपण सारखं खेळायचं, सारखं खेळायचं, उठायचं, खायचं आणि खेळायचं, ह्या तीनच त्यांच्या आवडत्या गोष्टी आहेत, झोपायचं, खायचं आणि खेळायचं. तर तो आता सोळा सतरा तास तर झोपूनच असतो. तसं आम्हाला काही त्याचा त्रास अजिबात नाही ना, ओरड आरडा ओरड त्याची, फक्त काय करतो तर इकडच्या तिकडच्या गोष्टी घेऊन हे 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 फक्त त्याचं चालू असतं. लोकांचे कपडे घ्यायचे, चावायचे, त्यांना ओढायचं. पहिला दिवस खूपच म्हणजे माझ्यासाठी स्पेशल होता आणि जेव्हा मी त्याला घेतलेलं तेव्हा मला अगदी भरूनच आलेलं आणि मी ते सांगूच शकत नाही ती मुमेंट, कारण माझी फॅमिली अशी आहे की त्यांना डॉग्स वगैरे आवडत नाही. ते म्हणाले नाही, अलाव करतच नाही आम्ही, तुला आणायचा नाही घरी, आम्हाला सांभाळायला इथे नाही आणि आमचं घरही लहान आहे, जे जे की कर करेक्ट रिझन आहे, आमचं घरही लहान आहे, वन रूम किचन आहे आमचं. सो एवढा मोठा आहे, त्याची पण गैरसोय सोय व्हायला नको. हां, तर मग अभि म्हणाला, अभिचं घर माझ्या घरापेक्षा मोठं आहे, त्याचा एक रूम आहे वेगळा, तर मग आपण त्याला तिकडेही ठेवू शकतो. तर मग अभि म्हणाला की माझ्याच घरी असं पण तू आता येणार आहेस आणि तू जास्त करून माझ्याच घरी असतेस, सो आपण त्याला माझ्याच घरी ठेवू. आणि आमच्या घरी याआधीही डॉग होता आणि माझ्या आईला आवड आहे, पण माझी मम्मी पण नकारच देणार आहे या गोष्टीला. तर मग अभिने खूप कन्व्हिन्स केलं त्याच्या मम्मीला की सोनाली करेल सगळं. तर मग त्या म्हणाल्या ठीक आहे, पण त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, मग तुम्ही दोघंही शूटला असता तेव्हा मग काय करायचं वगैरे. तर अभि म्हणाला की नाही नाही, ते फक्त तेव्हा फक्त तुला नाही, मग त्याला खाली फिरवायला मला घेऊन जायला जमणार नाही, हे सगळं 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 बोलणं झालं. त्यानंतर मग अभिची मम्मी रेडी झाली की ओके फाईन, आण त्याला. आणि आता मी तुम्हाला सांगते, मी अभि, माझी मम्मी, माझ्या मम्मीचं जाऊ दे, माझ्या मम्मीची गोष्टच वेगळी आहे, आणि पियुष, ही तीन, आणि अभि अभिची ताई स्नेहल ताई, तर आम्ही चौघ जण एकदम असे एक्साइटेड होतो की वा आता हा येणार आहे, येणार आहे, येणार आहे. आणि माझे पप्पा आणि अभिची मम्मी ही दोन माणसं अशी होती की कशाला उगाच आपल्याला, आधीच आपली काय गडबड असते घरात आणि कश. आत्ताच्या म्हणजे आता तीन चार दिवस झाले त्याला आमच्यासोबत फॅमिलीला आमच्या जॉईन होऊन, सगळ्यात जास्त प्रेम करणारी माणसं अभिची पप्पा सॉरी अभिची मम्मी आणि माझे पप्पा आहेत. ही दोन माणसं त्याला एवढं प्रेम करतात. म्हणजे माझे पप्पा सकाळी आठ वाजता उठतात, ते स्पेशली आज हा माझ्या घरी होता काल रात्री पूर्ण दिवस. सो ते सकाळी सहा वाजता उठले, म्हणजे ह्याने त्याला उठ त्यांना उठवलं. मग पप्पा माझे त्याला घेऊन गेले गच्चीवर, कारण आमच्या गच्चीवर मी त्यांना सांगितलेलं की पाऊस असेल तर नेऊ नका, पाऊस नसेल सुख असेल तर घेऊन जा त्याला गच्चीवर. आम्ही त्याला खाली नेत नाही, कारण आमच्या खाली डॉग्स असतात भरपूर. सो उगाच त्याला त्रास वगैरे दिला तर मला फार भीती वाटते. मी एकदम पॉझिटिव्ह मॉम आहे. <laughs> तर मी त्यांना म्हटलं त्याला नेऊ नका, पाऊस असेल तर गच्चीवर न्या फक्त, जर नसेल तर आणि सुखं असेल तर. तर मग पाऊस नव्हता, सुखं होतं, तर मग ते गच्चीवर त्याला घेऊन गेले. असं सगळं आहे. आणि माझी मम्मी त्याला हातच लावायला तयार नाही, मला भीती वाटते सोनाली लांब ठेव. खरंच आम्ही ना फर्स्ट डेची व्हिडिओ काढायला हवी होती तिची, ती ज्या प्रकारे नाचत होती तो तिच्या मागे मागे काय. आणि हा ज्याच- जे जास्त प्रेम करतात ना त्यांच्याकडे जात नाही, जे घाबरतात ना त्यांच्याकडे जास्त जातो, की ही काहीतरी वेगळं करते, म्हणजे ही आपल्यावर खेळते असं त्याला वाटतं. आणि तो मग त्या माणसाबरोबर खेळायला सुरू करतो. तर तसं तर तो माझ्या मम्मीशी पहिल्या दिवशी खूप खेळत होता. तर माझी मम्मी याला लांब ठेवायला लांब ठेवायला लांब ठेवा असं करणारी, आज मी तिला स्वतः बघितलं की माझ्या बाजूला येऊन झोप, मग त्याच्याबरोबर त्याला गुदगुदल्याच काय करत होती, मग तो पण तिला असा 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 करून गुदगुदल्या नको करू नको करू करत होता. सो असं त्यांचं सगळं चाललेलं. म्हणजे तुम्हाला समजू शकता तुम्ही की समजू शकता तुम्ही की एक पेट घरी आल्यानंतर जनरली आयांचं हेच असतं की मला भीती वाटते त्याला लांब ठेव, आणि त्यानंतर मग कट्टू की बाबू कुठे आहेस तू, नको जाऊस. माझी मम्मी जात आता तो वरळीला जाणार आहे, त्याला आम्ही वॅक्सिनेशन करणार आणि त्याला तिकडेच आम्ही पाच सहा दिवस तरी तिकडेच ठेवणार. मग जेव्हा ह्यांना आठवण येईल तेव्हा मग परत घेऊन येईन मी पियुषला बोलून. तर आता सध्या तरी तीन चार दिवस त्याला मी तिकडेच ठेवणार आहे, इकडे आणणार नाही आहे. कारण आमच्या घरी प्रॉब्लेम हा होतो, वरळीचं घर म्हणजे अभिच्या घरी कसं आहे, जास्त माणसं नाही आहेत, अभिची मम्मीच फक्त घरात असते आणि फार माणसांची ये-जा पण नसते त्यांच्या घरी कोणाची, त्यामुळे तो तिकडे एकदम त्यांच्याबरोबरच खेळणार त्यांच्याबरोबर. पण तो माझ्या घरी असला की शेजारी पाजारची चार पाच मुलं, मग हा, मग माझे दोन तीन भाऊ, मग माझी मम्मी, मग माझे पप्पा, हे सगळेजण खेळायला असतात त्याच्यासोबत. सो हा एक खूप मोठा फरक असतो. तर मग त्याला असं ते मामाच्या घरी वेगळं, स्वतःच्या घरी वेगळं, असं त्याला काही दिवस आम्ही ठेवणार आहे. आणि चार दिवस जरा तिकडेच, कारण तिकडे जागाही मोठी आहे आणि मुळात थंड वातावरण आहे, कारण लादी ते अभिची थंड असते आणि पाऊस वगैरे, गॅलरी मोठी असल्यामुळे सतत हवा खेळती असते, सो त्याला पण ते बरं वाटतं. आणि मुळात ते मम्मी, अभिच्या मम्मीसोबत तो गप्पा मारत असतो एक, त्याला गप्पा मारायला भरपूर आवडतात. म्हणजे अभिची मम्मी सारखी त्याच्याशी बोलत असते आणि मग तो तिकडे त्यांच्या बाजूला बसून असतो. मग त्या फ्रीज जवळ गेला की त्यांच्या मागून फ्रीज जवळ, मग फ्रीज जवळून गॅस जवळ, असं सारखं त्यांच्या मागे मागे करणं ही त्याची फेवरेट हॉबी आहे त्याची. तर असं सगळं आहे. खूप गप्पा मारल्या आहेत मी, ह्याच्याबद्दलच बोलले, सगळं सांगितलंय तुम्हाला की आल्या डे वन पासनं काय काय झालंय ते. आणि आता वॅक्सिनेशन द्यायला जाऊ. अजून काही तुम्हाला जर काही अशा गोष्टी माहीत असतील की ही ही त्याची काळजी घे, केअरिंगसाठी त्याच्या वगैरे. तर प्लीज तुम्ही मला सांगा, म्हणजे मला एक आयडिया येईल, कारण माझं हे पहिलं पेट आहे. पहिलं नाही म्हणता येणार, याआधी माझ्याकडे कॅट्स होत्या, बट त्या अशा मी स्ट्रीट कॅट होत्या ज्यांना काही दुखापत झालेली, मग त्या माझ्या घरी काही दिवस होत्या, अशा माझ्याकडे कॅट्स होत्या. आणि मग त्यानंतर त्या बऱ्या झाल्या की त्यांना मी सोडून द्यायची. तर मग अभि म्हणाला की कॅट नाही घ्यायची, ऑलरेडी आपण भयानक लेवलला आळशी लोक आहोत तू आणि मी, तर मग आळस अजून नको म्हणून ह्याला आणले. आणि हा बघा, ह्याच्यामुळे मला जास्त झोप येते. आता तर माझ्याकडे रिझन आहे
ते निलेश काका असं का वाटतं मला दोन मिनिटासाठी?
की मला झोप ह्याच्यामुळे येते.
नायकर.
सकाळी साडेपाच वाजता उठवून घालतो हा माणूस मला आणि अभिला,
तो नायकर.
चोवीस वर्षांनी निलेश शुक्ला, चौदा वर्ष.
आणि मग त्याचं जेवणापासून
माटे माटे.
कोण माहिती?
सगळं एक लहान मूल आम्हाला झाल्यासारखं आम्ही दोघंही,
माटे काका, ते कोळेगाव थांबतात ना.
अच्छा.
तो झोपलाय आवाज नका करू वगैरे हे एक आमचं चालू असतं अभिचं आणि माझं. आणि आमचा पहिल्या दिवशी मला आठवतंय आम्ही दोघं झोपलेलो आणि आमच्या दोघांच्याच मध्ये येऊनच झोपला तो. दोघांच्या मध्ये येऊन झोपला तर मला पटकन अशी झोप लागत नाही, मला जरा फोन स्क्रोल वगैरे केल्यानंतर मग झोप लागते. तर अभि पडल्या पडल्या झोपायची अभिला सवय आहे. अभि झोपला, हा त्याच्या बाजूला झोपला. हा मी पण थोडा वेळ ऍक्टिंग केली झोपायची की आता सगळे झोपलेत, गुडूप झालाय. मग तो आम्हाला बघून झोपला आणि मी मला पटकन आठवेच ना की मी व्हॉइस थोडा कमी नाही ठेवलाय, फोनचा व्हॉइस जास्त आहे. आणि मी पटकन एक रील ओपन केली आणि आवाज झाला, तो तसा उठला आणि त्याने मला बघायच्या आत मी खाली मोबाईल टाकला असा आणि मी डायरेक्ट डोळे बंद केले, डोळे बंद केले आणि डोळे बंद करून झोपायची ऍक्टिंग केली. त्याने असं बघितलं की हा आवाज कसला तरी वेगळा झालाय, अच्छा ही झोपली आहे का, मग मी पण झोपतो. त्याने मला बघितलं झोपलेलं आणि मग परत झोपी गेला. अशी छोट्या छोट्या गोष्टी पण आम्हाला लक्ष द्याव्या लागतात. एक मिनिट, स्वामींचा मठ आलाय. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आम्हाला लक्ष द्याव्या लागतात त्याच्या, की तो उठणार तर नाही ना. मग आता हळूहळू, पण आता काय काय नाही, आता मला कळलंय की तो काही डॅम्बिस मुलगा आहे, तो त्याला झोपेशिवाय काही नसतं. किती आवाज करा, डीजे लावा तरी तो झोपणार असं आहे. तो अभिवरच गेलाय पूर्णपणे. आता मी एवढी बडबड करते तरी पण तो झोपलेलाच आहे, तो उठणारच नाही. सायबा उठ, ए सायबा, ए सायबा. कान किती सुंदर आहेत बघा, असे गोल्डन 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 गोल्डन.
उठवलं.
उठला उठला उठला. काही नाही, नाही तो उठणार, मी त्याला चांगली ओळखून आहे. हलणार फक्त थोडासा.
त्याला मिळालाय एसी असा ह्याच्यासमोर, तोंडासमोर. तर त्याचं म्हणणं आहे की मी गाडीतच आजन्म राहीन, इतका त्याला एसी आवडतो. आणि झोपलाय तो. आणि फक्त त्याचं एक सवय मला खूप क्यूट वाटते ती, त्याला वाटतं स्वप्न वगैरे पडतं आणि तो स्वप्नात असा धावत असतो. तर तो झोपल्या झोपेत सुद्धा असाच असा करत असतो. तर मला ते फार क्यूट वाटतं ते एक you know, पहिला दिवस तर मला खूप चांगला आठवतोय. मी होती, अभिची मम्मी आणि अभि, आम्ही तिघ जण. एक ते लहान मूल असतं ना, ते जन्मल्यानंतर आपण असं बघत असतो, त्याच्या बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देतो की हा आता काय करील, नंतर काय करेल. तर आम्ही त्याच्यात बारीक बारीक गोष्टींकडे आम्ही त्याच्या लक्ष देत होतो की हा काय करतोय, त्याने आता हात हलवला आहे, आता त्याने मला हे केलं, मला गुदगुदली करतोय, मला चाटलं वगैरे. तर असं आहे. आणि त्याला जे ह्याचा काय प्रॉब्लेम आहे. आणि ह्याला जेव्हा आणलं तेव्हाचा मी एक व्हिडिओ एंडला टाकेन सगळ्यात, जेव्हा माझी मम्मी त्याला ओवाळत वगैरे होती तेव्हाचा. आणि आता पोचलोय आम्ही क्लिनिक जवळ, म्हणजे शिवाजी पार्कमध्येच आहे. तर तुम्ही बघू शकता शिवाजी पार्कला आम्ही पोचलो आहोत. चला bye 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 bye. Hi. तर स्वतःला जे एका आरशात बघण्याचं ऑब्सेशन आहे मला, असो. हां, तर आमचं बाळ झोपलंय आणि डॉक्टरांकडे दाखवलं त्याला. डॉक्टरांना भयंकर आवडला. खूप गुणी बाळ आहे माझं एकदम. चेकअपसाठी पण अजिबात चिडचिड नाही, अजिबात कुठेही धावपळ नाही, इकडे तिकडे नाही, शांत डॉक्टरांना कॉपरेट करत होता. सो आमचं बाळ डॉक्टरांनाही खूप आवडलं. मला तर भीती वाटते याला नजर वगैरे लागेल, इतकं गोड आहे. जेव्हा औषध देत होते तेव्हा फक्त त्याने थोडंसं ते घाबरला, कारण त्याचं तोंड एकाने धरलेलं, एकाने त्याला पकडलेलं, सो तो जरा घाबर घाबित्रा भरपूर आहे, जरा जरी आवाज झाला ना तरी असं घाबरतो पटकन.
हजारचं Petrol petrol.
तर खूप गुणी बाळ आहे माझं, खूप गुणी बाळ. झोपलाय आता एकदम शोनू शोनू झोपलाय माझा. बघा तुम्ही, अजिबात त्रास नाही दिला. Proud mom, proud mom.
हा.
आता झोपलाय, त्याला झोपू दे. त्याला कदाचित आता डॉक्टरांनी सांगितलं त्याचं वॅक्सिनेशन झालं नाहीये, त्याला मेडिसिन दिलंय आणि त्याला दोन दिवसानंतर ते मेडिसिन दिल्यानंतर दोन दिवसानंतर वॅक्सिनेशन द्यायचं असतं.
ओपन नाही होता.
तर मग आता बघू, आता परत त्याला मंडेला मला आणावं लागणार आहे. इथे शिवाजी पार्कलाच मी त्याला घेऊन येते. आणि झोपलाय आता तो, त्याला वोमॅटिंग वगैरे तर झाली नाहीये. ती म्हणाली आहे की लक्षणं अशी आहेत की त्याला कदाचित हे होऊ शकतं का. धावतोय धावतोय धावतोय.
असं मध्ये त्याला काही ना काही होत असतं. तर हेल्दी बेबी आहे, त्यांनी सांगितलं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आमच्या बाळाची. हेल्दी बाळ आहे आमचं. आणि वोमिटिंग आणि लूज मोशन कदाचित होऊ शकतात त्याला, जे औषध डॉक्टरांनी दिलंय त्यामुळे. पण आता सध्या त्याला घरी आता घरी घरी घेऊन जाते मी. मी खाल्ली आहे पाणीपुरी, त्यामुळे मला सारखं उचकी लागते मला. पाणीपुरी खाल्ली आहे, तीन दोन प्लेट मी पाणीपुरी खाल्ली आहे, एक प्लेट राहुलने खाल्ली आहे आणि राहुलने रगडा पॅटीस पण खाल्लाय, त्यातला मी जरासा रगडा पॅटीस खाल्लाय.
स्कॅनर करू.
सो आमचं पोट आता भरलंय पूर्ण आणि आमचं बाळ झोपलंय. अभि नाही आहे, मला खूप मिस करते मी अभिला. तो म्हणाला सोनाली डॉक्टरांना दाखवून आण, सगळं करून आण.
नाही.
तर मग मी त्याच्याकडे लक्ष देते आता आमच्या साहेबाकडे. सायबा हे नावच त्यामुळे त्याला आम्ही ठेवलंय, का तर त्याचं सगळं साहेबासारखंच आहे की बाई ह्याच्याकडे लक्ष द्या. माणसं त्याच्या आजूबाजूला सतत माणसं आहेत त्याचं सगळं करण्यासाठी. सो एक हा गोवन सावंतवाडी वगैरे तिकडचा हा शब्द आहे सायबा, की म्हणजे साहेबासारखं वागणं, साहेब म्हणजे सायबा. तर मग म्हणून त्याला त्याचं नाव सायबा मी ठेवलंय. तर सायबासारखंच आहे तो एकदम. तर असं गोंडलं आहे माझं ते बाळ, तर झोपलंय ते. हम्म, हम्म, गाडी हल्ली तसा तो हल्ला. तर त्याला वॉश वगैरे नाही करायचंय, त्याला सेकंड वॅक्सिनेशन त्याचं होणार आठ जुलैला, तेव्हा ते करत आहे, तर तेव्हा त्याला अंघोळ घालायची. तोपर्यंत आम्ही त्याला वेट पेट वाईप्स येतात, जसे आपले माणसांचे वेट वाईप्स असतात तसे, हे पण मला आत्ताच कळलं. तर मग त्याने त्याचं सगळं साफ करत असते मी सारखी, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. येस, झोपलाय आता तिकडे. तर घरी जाऊन आम्ही पोचल्यावर तो खेळतानाचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आणि व्लॉग मी एंड करते, कारण तसं काही स्पेशली आज घडलं नाही आहे व्लॉगमध्ये माझ्या, आणि माझी तब्येतही थोडी डाऊन आहे. सो येस, माझ्या आयुष्यात आनंदाचा क्षण म्हणजे हा माझ्या आयुष्यात येणं होतं आणि तो आलाय आणि मी आता खूप खुश आहे. आता मला अजिबात दुःख नाही आहे आयुष्यात. कोई भी आओ कोई भी जाओ, I don't care. तर मी <clears throat> आत्ताच आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आहे आणि बसलो आहे गाडीत मस्त. शिवाजी पार्कला आलेलो, सो शिवाजी पार्कमध्ये ते डीपीजच्या बाजूला पाणीपुरी मिळते. डीपीज नाही, सॉरी <laughs> डीपीज नाही, टिप्स, टिप्सची फ्रँकी मिळते, त्याच्या बाजूलाच पाणीपुरी आहे. तर मग तिकडे मी, मला तिकडची पाणीपुरी खूप आवडते, तर मी तिकडे पाणीपुरी खाल्ली. आता आम्ही बसलोय, साहेबांना हे दिलंय, औषध दिलंय. आणि हां, मला हा हे सांगायचं होतं की आम्ही त्याला बेल्ट नाही लावलाय आणि इफ तो छान गुणी मुलगा असेल तर त्याला आम्ही कधीच बेल्ट नाही यूज करणार, कारण तो नाही कुठेच नाही जात. सध्या लहान आहे म्हणून कदाचित असावं तसं, पण त्याच्या गळ्यात वगैरे आम्ही आता अजून काही घालणार नाही आहे. एक फोर मंथचा झाल्यानंतर अगदीच मस्तीखोर झाला तर मी बघेन, पण सध्या तरी त्याला अजिबात गरज नाहीये. त्याला बकेटमध्ये अभि ठेव ठेव ठेवलेलं त्याने, पण तो जे जे काहीतरी चेहरा बनवला मला एकदम माझं असं झालं की नाही, माझ्या बाजूला झोपू दे त्याला, ठीक आहे, काय करेल जास्तीत जास्त सू करेल, ठीक आहे, मी काढेन त्याची शी सू, पण त्याला झोपू दे माझ्या बाजूला. आणि मग त्यानंतर मग तो जेव्हा तो पुण्यावरून इकडे आला ना तेव्हा तो बकेटमध्ये होता, त्यानंतर त्याला आम्ही बकेटमध्ये ठेवलंच नाही. आता डॉक्टरांकडे गेलो तेव्हाही त्याला बकेट त्याचा डिक्कीमध्ये जातो, माझ्या हातातच होता. पण काय शामत त्याची, तो जरा जरी हालचाल करेल किंवा मला पळायचंय रस्ता वगैरे दिसून बावचळ अजिबात नाही. मान इकडेच ठेवून होता, एकदम शांत बसून होता माझ्या खांद्यावर, अजिबात नाही. मांडी नंतर मग तिकडे पोचल्यावर वेटिंग होतं, तर मग माझ्या मांडीवर झोपला तिकडे पण. तर अजिबात नाही, खूप गुणी, खूप गुणी, कौतुक, माझीच नजर लागेल त्याला असं मला कधी कधी वाटतं. इतकं गुणी बाळ झोपलाय. गुंडीची शॉपिंग चालू आहे.
इससे इसका कोन है, इसको लगेगा नहीं,
ओके
नॉट भी निकल जाएगा इसमें. जो नॉट्स रहेगा ना, इसका बाल स्टक हो जाएगा एक दूसरे के साथ, because ये गोल्डन रिट्रीवर बड़ा बाल होएगा इसका.
ओके हां
हा हा डबल कोटिंग.
तो ये हाँ देखो, ये अच्छा है, आप दोनों साइड से यूज़ कर सकते हो, बेंडेबल है.
ओके,
कुठला घेतो?
तेच घेऊया. आमचं बाळ असं दिसणार काही दिवसांनी आणि त्याला आम्ही रेनकोट घेणार.
नंबर बोल तुझा.
सांग ना, तू दे ना.
मला का माहित?
अरे तुझा नंबर दे.
ओके, माझा देऊ का? Nine three two one seven
Seven four.
double six three nine seven.
गुंड्या असं गुंडी बाळासारखा बघा बसलाय.
Piyush Gurav.
छाना छाना. इथे पण झोपा काढणार तू?
One eight eight seven. Rahul करते का?
हो.
काय घेतलं?
Forty seven boy.
मी
हां, त्याची शॉपिंग झाली आहे आता.
खायला
बघा तिकडे शॉपिंग आहे, तिकडे दाखव.
चल इकडनं चल, स्मोकचा वास येतो.
सो येस, आम्ही आता चाललोय घरी कारण साहेबाला लागली आहे भूक.
खूप नजर लाग रही है. अरे यार बाबा, चल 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 चल. स्वतः बोलले ग सकाळ सकाळ.
उठला आणि पेपर खातोय, त्याला भूक लागली आहे. पेपर नाही खायचे असतात. ती शॉपिंग करायला आलेलो तर अभि इथे नाही आणि अभिचं असं असतं की मी सगळ्या गोष्टी त्याच्या सिलेक्ट करणार की त्याला काय घालायचं, काय कपडे घालायचे, काय बेड असायला हवा. सो नको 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 करूस,
बिचारा. नाही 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 खाते, नाही खाते तो.
खातोय तो पेपर.
अरे मला दिसतंय तू
तर हा सॉरी, तर
खाता आता.
असाच ठेव.
ठेव, हा हा ठेव आता, खाली ठेव.
तर लेदर खाईल गाडीच्या सीटचं. तर मग अभिनय ठरवलं, सॉरी कट कट होतोय सारखी मध्ये, ह्याच्यामुळे मी डिस्टर्ब करतोय.
चालू.
हा सारखा पेपर खातोय, असा नाही खायचा असतो पेपर. हे लहान बाळ आहे तर डॉक्टरांनी खूप याला जपायला सांगितलं, कारण तो दिसेल ती गोष्ट तोंडात घालणार आहे. आता मला माहितीये तुला भूक लागली, आपण पोहोचतोय घरी आता. त्याला भूक लागली आहे भरपूर.
वाव, कसलं हॉटेल मस्त आहे.
शांत शांत. तर हा झोप थोडा. एसी, हा एसी चालू झालाय. झोपा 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 झोपा, एसी मध्ये झोपा. नाही नाही, हा
ऐ ग.
तर त्याच्यावर मी पायच देऊन राहते आता, काय ते कर सॉल्ट. तर <laughs> आता मला खा. तर मग किती तुझ्यामुळे माहितीये दीड मिनिटं वाया गेला. सॉरी, मी काय बोलत होते ते पण आता विसरली. मी काय सांगत होती राहुल?
अं, आता आपण
हा, त्याची अर्धी शॉपिंग राहिली आहे. तर अभि म्हणाला की त्याचे कपडे आणि त्याचे जे काही हे असणार बेड वगैरे ते मी सिलेक्ट करणार आणि माझ्या सिलेक्शन शिवाय घेऊ नका. तर ज्याची नीड होती खूप जास्त ते आम्ही घेतलंय. म्हणजे आमच्याकडे पेट वाईप्स होते पण ते माझ्या घरी होते, इकडे नाही आहेत. तर मग आता पेट वाईप्स मी घेतले आहेत इकडे पण साफ करायला. आणि आता अजून घेतलंय आम्ही त्याचे ब्रश घेतलाय, कारण त्याचे डबल फरवाला आहे तो, एकदम मऊ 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 उशीसारखं. तर ते घेतलेत, त्याला ब्रश घेतलाय त्याचा मी छान केस विंचरायला.
आरिश यार, आरिशची बाईक
आणि त्याला आता लूज मोशन होणार आहे तसं डॉक्टरांनी सांगितलंय. तर मग त्याचे ते मी जिथे तो सू करेल आणि ते लगेच सुकेल असं ते पॅड्स घेतले आहेत.
बाईक.
सो ते मी त्याला आता यूज करवणार आहे त्याला, ती दोन दिवस आपण यूज करू शकतो. तर मग त्याला सध्या तरी मी ते देणार आहे. आणि घरी आमचा स्प्रे घेतलाय मी, जो असा स्प्रे मारल्यानंतर ते त्याच आवारात येऊन शिशू करतात. तर मग असं सगळं आहे. किती काम असतात ना देवा रे देवा, पेटला सांभाळणं. आणि हा माणूस बघा कसा झोपला आता परत.
पण बरं आहे, आज झोपलेला असतो तेव्हाच बरं असतो. उठतो की उठला की नुसती आमची पण धावपळ, त्याची स्वतःची धावपळ, नुसतं ते मस्ती मस्ती करणं असतं त्याचं चालू. तर त्यापेक्षा तो झोपलेला मला बरा वाटतो. आराम कर, आराम कर असंच होतं माझं. त्याला आराम करू दे. मी पण आता जरा माझ्या तोंडाला आराम देते. खूप बडबड केली आहे मी. आणि थांबवते आता. अभिच्या घरी जाऊ तेव्हा मी तुम्हाला सगळ्या माहिती देते. चला बाय बाय.
घाबरला.
क्युती.
हे तीन हे तीन कुत्रे का आले?
Cutie cutie cutie. Sakharam Bhide.
तो सखा आहे, सखा. तो घाबरला तो बघ.
ए तो अरे आया.
अरे लांब राहा तुम्ही जरा.
अरे लांब राहा, घाबरता का तुम्ही? येडे कोण? अ, खुश बघा, खुश बघा.
लांब राहा, मी आधीला लांब.
नाही, इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही, सखा सखा.
थांब ना, अरे खायला नाही देत आहे मी, थांब जरा.
सखा.
लावा तुम्ही, लावा लावा.
तो चावणार नाही घाबरला.
चावत ना काकी तो.
काय सर पकड ना.
काकी यार.
किती गोड दिसतोय टिळा लावून.
सोनाली, सोनाली.
तो बाहेर नाही राहणार.
अरे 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 अरे.
अरे त्याला भूक लागली आहे, बघतोय उभे.
हड्डी खायला दे त्याला.
इकडे कर, इकडे बघ, इकडे बघ. ए ए गोलू बोलू, ए गोलू बोलू,
सखा सकू सकू सकुरा मंडल.
इकडे कर. त्याला आता फक्त सोड.
ते केस घे ना अभि त्याचा.
आणि साईड.